आमदार निलेशजी राणेसाहेब, या कोकणसाद लाईव्हचे सर्वच प्रमुख अधिकारी, त्यांची सर्व टीम, सर्व उपस्थित असणारे या जिल्ह्यातील प्रमुख मान्यवर. खरं तर अकरा वर्षापूर्वी सावंतवाडीमध्ये एका छोट्याशा कार्यालयामध्ये सुरुवात झालेला त्यावेळचा सिंधुदुर्ग लाईव्ह, आणि मग अकरा वर्षाच्या प्रवासामध्ये या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्येच पोचत असताना हळूहळू खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग लाईव्हमधनं कोकणसाद लाईव्हपर्यंत नामांतर झालं. आणि हे नामांतर होत असताना त्याच पद्धतीचं कार्यक्षेत्रात सुद्धा विस्तार त्या कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून झाला. आणि खऱ्या अर्थाने सिंधुदुर्गातनं ही सगळी टीम, हे सगळं चॅनल मुंबईच्या टोकापर्यंत पोचलं, मुंबईपर्यंत पोचलं. आज आपण बघतो की विधानसभेमधनं सुद्धा जेव्हा या सगळ्या बातम्या प्रसिद्ध होतात तेव्हा सुद्धा कोकणसाद live या सगळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. याबद्दल खऱ्या अर्थाने कोकणसाद लाईव्हच्या सर्वच टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो की एवढी दैदिप्यमान अशा प्रकारची वाटचाल आपण या अकरा वर्षामध्ये केली. या सगळ्या वाटचालीमध्ये आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या प्रत्येक प्रश्नावर मागच्या अकरा वर्षामध्ये आवाज उठवला. या सगळ्या वाटचालीमध्ये काम करत असताना मग अधिकारी चुकत असतील, प्रशासन चुकत असेल, काही ठिकाणी नेते मंडळी चुकत असतील, काही पक्षाची भूमिका चुकत असतील, तर त्याच्यावर सुद्धा भूमिका निर्भीडपणे घेण्याची निर्णय त्या ठिकाणी घेण्यात घेतला आपण. आणि तशाच पद्धतीने ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्यासुद्धा पुढे नेण्यासाठी प्रयत्न केला. खरं म्हणजे आजची जी या ठिकाणी मत्स्यसंपदा आणि त्या अनुषंगाने घेतलेला विषय खऱ्या अर्थाने सिंधुदुर्गाच्या भवितव्यासाठी आवश्यक आहे. आज डिजिटल चॅनलच्या माध्यमातून आपण काम करत असताना या जिल्ह्यातला, या कोकणातला तरुण ज्याच्या मोबाईलवर प्र दिवसभरामध्ये किमान सहा ते सात वेळा वेगवेगळ्या बातम्या आपल्या माध्यमातून जात आहेत, जो तरुण वर्ग आपल्या सगळ्यांच्या सातत्याने संपर्कात असतो, या तरुणाईला दिशा देण्याचं या पुढच्या काळातलं खरं काम जर कोणाच्या हातातून घडणारं असेल तर ते कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून होऊ शकतं असं मला वाटतं. आणि म्हणून या मत्स्यसंपदाच्या माध्यमातून या जिल्ह्याला असलेली पर्यटनाला, पर्यटनाच्या संबंधात असलेल्या संधी असतील, आदरणीय राणेसाहेबांनी या जिल्ह्याला पर्यटन जिल्हा म्हणून घोषित करून बरीच वर्ष झाली.
साहेबांनी या जिल्ह्याला पर्यटन जिल्हा म्हणून ओळख करून दिल्यामुळेच या जिल्ह्याला जिल्ह्यामध्ये पर्यटन विकासाच्या दृष्टिकोनातनं अनेक घडामोडी घडत आहेत. परंतु आज ज्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये आदरणीय राणेसाहेब असतील, आदरणीय नितेशजी राणेसाहेब असतील, आदरणीय निलेशजी राणेसाहेब असतील, या सगळ्यांच्या माध्यमातनं त्या भागामध्ये दीपकभाई केसरकर आमदार म्हणून काम करतायत आणि ही सगळी मंडळी या जिल्ह्याला या पुढच्या काळामध्ये पर्यटन क्षेत्रामध्ये अधिक विकसित करू इच्छित आहेत आणि त्याच्या माध्यमातून तरुणाईला खऱ्या अर्थाने रोजगार निर्मितीच्या अनेक संधी आहेत. परंतु या सगळ्या तरुणाईमध्ये या सगळ्या बाबतीतली माहिती देणं, त्यांच्यामध्ये सकारात्मक भूमिका घेऊन जाणं, याच्यासाठी कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे आणि तो पुढाकार या पुढच्या काळामध्ये कोकणसाद लाईव्हने घ्यावा अशा प्रकारची एक विनंती मी या निमित्ताने करू इच्छितो. कारण मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जिल्ह्याच्या जिल्हा बँकेचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना एक पाहतो आहे की बँकेची प्रत्येक योजना सर्वसामान्य ग्राहकापर्यंत पोहोचवण्याच्या आमच्या कामामध्ये, कार्यामध्ये खऱ्या अर्थाने या ठिकाणी कोकणसाद लाईव्हची भूमिका महत्त्वाची राहिलेली आहे. आणि हे करत असताना अनेक वेळा यांचे प्रतिनिधी आमच्या मुख्य कार्यालयात येतात, आमच्याशी संवाद साधतात, काही वेळा आम्हाला मार्गदर्शन करतात, काही सूचना करतात आणि या सगळ्यातनं त्यांचे काही भूमिका त्या ठिकाणी असतात आणि त्या भूमिका अशा असतात की या जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मिती झाली पाहिजे, पर्यटन क्षेत्रामध्ये काही विकास झाला पाहिजे, इथल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांपर्यंत जात असताना शेतकऱ्यांना कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे, जिल्हा बँकेने त्या बाबतीमध्ये कोणती भूमिका घ्यावी, कोणती योजना त्या निमित्ताने जिल्हा बँकेने पुढे आणावी, या संदर्भातली अनेक वेळा चर्चा या कोकणसाद लाईव्हचे प्रतिनिधी करतात. आणि म्हणून मला या कार्यक्रमाला शुभेच्छा देताना आनंद होतोय की अशा जाणीव, जबाबदारीची जाणीव असलेला एक चॅनल की ज्याच्या माध्यमातून फक्त वृत्ताच्या वृत्तप्रसिद्धी नाही तर त्याच्याबरोबरच या जिल्हा, या कोकणातल्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, महिलांच्या हातांना काम मिळालं पाहिजे, शेतकऱ्याला काही चांगल्या संधी मिळाल्या पाहिजेत आणि त्याच्याचबरोबर सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा असेल, सांस्कृतिक असेल, अशा सगळ्याच क्षेत्रामध्ये आपण या जिल्ह्याले, या कोकणाने विकासाच्या दृष्टीने घोडदौड केली पाहिजे आणि त्यासाठी सगळ्याच क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रतिनिधींना एकत्र आणण्याची भूमिका या निमित्ताने आपण घेता, याबद्दल मी मनापासून आपलं अभिनंदन करतो. आपल्या पुढच्या वाटचालीला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या या सगळ्या वाटचालीतनं, आपल्या या सगळ्या कार्यातनं या जिल्ह्याच्या विकासाच्या इतिहासात निश्चितपणे आपला उल्लेख गौरवाने केला जाईल याची मला खात्री आहे आणि म्हणून या सगळ्या यशस्वी वाटचालीला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.